छत्रपती शिवाजी महाराज बसलेले होते आणि तान्हाजी मालुसरे बोलतायत, राजा मी जातोय कोंढाण्याच्या स्वारीवरती. राजा बोलू लागले, तान्हाजी अहो तुम्ही रायबाच्या लग्नाची अक्षता घेऊन आलाय, अगोदर रायबाचं लगीन उरकून घेऊ आणि नंतर कोंढाण्याकडे जाऊ. त्यावेळेला तान्हाजी मालुसरे बोलतायत की राजा अहो आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. आधी लगीन लावीन कोंढाण्याचं, आधी लगीन लावीन कोंढाण्याचं, आधी लगीन लावीन कोंढाण्याचं, मग रायबाचं. ब्रीद हे आमचं, वाहिला हा देह देश करण्या, वाहिला हा देह देश करण्या, देव धर्माची साथ आम्हा, देव धर्माची साथ आम्हा, शूर या हाती एकची ध्यास, शूर या हाती. अनेक मावळ्यांना घेऊन तान्हाजी मालुसरे जेव्हा कोंढाण्याच्या स्वारीवरती निघाले, जात असताना कुऱ्हाडीसारखा गड अवघड होता चढण्यासाठी. दोरा फेकल्या, खुंट्या ठोकल्या आणि अनेक मावळे त्या ठिकाणी वरती चढाले. शत्रूशी झुंज देत आहेत तान्हाजी मालुसरे. पण ज्या वेळेला लक्षात आलं की शत्रू त्या ठिकाणी आपल्यावरती वार करतायत, काही मावळे पळायला जात होते, त्यावेळेला उतराय उतरायचा जो दोर होता तो दोर त्या ठिकाणी कापला गेला. सांगितलंय मावळ्यांना, अरे मागे फिरताल तरी मरण आहे आणि लढताल तरी मरण आहे. मागे जर फिराल तर तुम्हाला शूरवीर कुणी म्हणणार नाही. जर पुढे लढत लढत तुम्ही मरत असाल ना तर खऱ्या अर्थाने इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये तुमचं नाव अजरामर राहील. असे अनेक मावळे जीवाला जीव देणारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत आपण पाहिलंय. खऱ्या अर्थाने प्राणही गेला. तान्हाजी मालुसरे लढत असताना तान्हाजींनाही आपला प्राण कोंढाण्यावरती त्या ठिकाणी गमवावा लागला. कोंढाणा किल्ला त्या ठिकाणी ताब्यात आला होता, पण तान्हाजी मालुसरे राहिले नव्हते. छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, अरे गड तर आलाय, खऱ्या अर्थाने कोंढाणा तर आपला झालाय, गड आला, पण आपला सिंह गेलेला आहे. तान्हाजी मालुसऱ्यांसारखा सिंह सारखी छाती असणारा, धाडसी शूरवीर असणारा मावळा त्या ठिकाणी स्वतःचा प्राण त्याने गमावलेला आहे. म्हणून त्या दिवसापासून कोंढाणा किल्ल्याचं नाव सिंहगड असं त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. खऱ्या अर्थाने या शूरवीरांचं जीवन जर आपण पाहिलं, खऱ्या अर्थाने आपल्या लक्षात येतं की क्षत्रियाच्या जीवनातला धर्म काय आहे. हा खऱ्या अर्थाने क्षत्रियाच्या जीवनातला धर्म आहे. इतिहासामध्येच क्षत्रिय होऊन गेले असंही नाहीये, त्यांनी धर्माचं पालन केलं असंही नाही. आजही आपल्या देशातले अनेक मावळे, अनेक जवान आजही देशाच्या रक्षणासाठी सीमेवरती आपल्या प्राणाचं बलिदान देतात वेळेप्रसंगी. ते सुद्धा खऱ्या अर्थाने धर्माचंच पालन करतायत. धर्माचं पालन, नऊ ज्या भक्ती सांगितल्यात ना शास्त्रामध्ये, तर आत्मसमर्पण नावाची जी भक्ती आहे, बलिदान नावाची जी भक्ती, ती खऱ्या अर्थाने ती सैनिक करतात. अगदी पाच मिनिटामध्ये आपण त्यांनाही त्या ठिकाणी पाच मिनिटामध्ये आपण पाहणार आहोत आणि थांबणार आहोत. आज खऱ्या अर्थाने ते जवान सीमेवरती रात्रंदिवस खांद्यावर बंदूक घेऊन उभे आहेत, म्हणून आपला सत्तावीस वर्षापासून सप्ताह चालू आहे. हे आपल्याला विसरून चालणार नाही. बऱ्याच ठिकाणी असंही वाटतं लोकांना की छत्रपती काय देव होते का, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कीर्तनात घ्यायला ते देव होते का? पण सांगेल मी, माझा छत्रपती देव नव्हते, पण छत्रपती होते म्हणून मंदिरातला देव आपल्याला दिसतोय. आणि कीर्तनात छत्रपतीचं नाव का घ्यावं हा जर विषय असेल, कीर्तनात का घेतलं पाहिजे छत्रपतीचं नाव, त्याचं कारण आहे की कीर्तनच त्यांच्यामुळे आहे. जर त्यांनी त्या काळात ती क्रांती केली नसती ना, सत्तावीस वर्षापूर्वी आपल्या गणपती नगरमध्ये सप्ताह चालू करता आला नसता. मग महाराज अर्जुन महाराज नसते, आमचे वाघिरे काका अशोक महाराज नसते, हम्म हा वाघिरे काका अब्दुल भाई असते, अर्जुन महाराज गफूर भाई असते. हा मग मी शारदाताई नसते. हा ही परिस्थिती आपली असली असते. उपकार आहेत त्या राजाचे आपल्यावरती, म्हणून आपण त्यांचे उपकार विसरता कामा नये. आजही सीमेवरती जवान त्या ठिकाणी देशाचं रक्षण करतायत. मला वाटतं गड्या, सव्वीस जानेवारी असेल, पंधरा ऑगस्ट असेल, नाही का, प्रजासत्ताक दिन असेल, त्या दिवशी तिरंगा फडकवला जातो, नाही का, शाळेमध्ये असेल, शासकीय कार्यालयामध्ये तिरंगा फडकवला जातो. पण तो तिरंगा एखाद्या श्रेष्ठ व्यक्तीच्या हाताने, सरपंच असेल, नगराध्यक्ष असेल, यांच्या हाताने तो तिरंगा फडकवला जातो. पण मला असं वाटतं गड्या, माझं वैयक्तिक मत असं आहे की त्या तिरंग्याची खरी किंमत त्याला आहे, त्याला फडकवण्याचा खरा अधिकार त्याचा आहे की ज्या कुटुंबाने, ज्या आई बापाने आपला पोटचा गोळा तिरंग्याच्या रक्षणासाठी पाठवलेला आहे, ज्याने आपला मुलगा, आपला पोटचा गोळा सीमेवरती पाठवलेला असेल तिरंग्याच्या रक्षणासाठी, खरी तिरंग्याची किंमत त्या मायबापाला आहे. अधिकार तो त्यांच्याकडे असला पाहिजे. आजही ते देशाची सेवा करत आहेत. त्यांनी ठरवलेलं असतं की मरायचंही देशासाठी आणि जगायचंही देशासाठी. दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए. हम जिएंगे और मरेंगे ए वतन तेरे लिए, दिल दिया है. मरायचंही देशासाठी आणि जगायचंही देशासाठी त्यांनी ठरवलेलं असतं. बहे खून मेरा चमन के लिए, थोडा विको द्या. बहे खून मेरा चमन के लिए, चमन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए. जो सरहद पे मुझको शहादत मिले, जो सरहद पे मुझको शहादत मिले, शहादत मिले, तो तिरंगा उड़ाना कफन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए. आजही सीमेवरती त्या ठिकाणी ते जवान आपल्या देशाचं रक्षण करत आहेत. खऱ्या अर्थाने आपल्यावरती त्यांचे उपकार आहेत गड्या. जुन्या एका पंतप्रधानाला दोघांच्या उपकाराची जाण होती, एकतर सीमेवरचा जवान आणि दुसरा शेतकरी. म्हणून या दोघांच्या नावाचा नारा आहे जय जवान जय किसान. या दोघांचे उपकार आहेत आपल्यावरती, आपण ते उपकारही विसरून चालणार नाही. म्हणून म्हणावंसं वाटतं गड्या. जाऊ देऊ का पाच मिनिटं? हा, जाऊ देऊ ना? हा, ठीक आहे, ठीक आहे. तुमची परवानगी असल्यावर काय हरकत आहे, नाही तर पुन्हा. आणि तुम्ही म्हणताय म्हणजे आता ओव्हर टाइमही चालू झालाय, तुमच्या लक्षात येईल. <laughs> ऐ मेरे वतन के लोगों, तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है। भूल न जाओ उनको, इसलिए सुनो ये कहानी. जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जब देश में थी दिवाली, वो खेल रहे थे होली. जब हम बैठे थे घरों में, वो झेल रहे थे गोली. जो खून गिरा पर्वत पर, वो खून था हिंदुस्तानी. जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. तुम भूल न जाओ उनको, इसलिए कही ये कहानी. जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी. वा. आजही आपल्याला त्यांनाही विसरून चालणार नाही, कारण त्यांचे खूप मोठे उपकार आपल्यावरती आहेत. खऱ्या अर्थाने धर्माचंच पालन तेही त्या ठिकाणी करत आहे. म्हणून प्रत्येकाच्या जीवनातला धर्म सांगितला आपण, प्रत्येकाच्या जीवनातला धर्म पाहिला. तुकोबाराय सांगतात धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. पाखंडाचं खंडन केल्याशिवाय धर्माचं पालन होणार नाही. पाखंड म्हणजे काय, तर जे नाही ते दाखवल्या जातं, खोट्याचं खरं करून सांगितलं जातं, त्याला म्हणायचं पाखंड. अशा पाखंडाचं खंडन करण्यासाठी आणि धर्माचं पालन करण्यासाठी खऱ्या अर्थाने आमचा अवतार आहे आणि हेच काम आम्हाला करायचं.
हे आम्हा करणे काम, हे आम्हा करणे काम.
हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. हेच काम आम्हाला करायचं आहे आणि भगवान परमात्म्याच्या नामाचं बीज वाढवण्याचं काम आम्ही करणार आहोत. आज पहिला दिवस असल्यामुळे फक्त दोन मिनिटं आपण नामाचं महत्व पाहणार आहोत. भगवान परमात्म्याच्या नामाचंही एवढं श्रेष्ठ महत्व सांगितलंय की अनेक जन्माचे जरी पाप असले, जळतील पापे जन्मांतरीचे, अनेक जन्माची पाप जरी असली तरी भगवंताच्या नामस्मरणाने ते जळून भस्म होत आहे. नामाचं एवढं महत्व सांगितलं गेलंय की भगवंताच्या नामाने पाण्यावर दगड सुद्धा तरलेली आहे, माणसं तरतील यात शंका नाही. राम नाम धार्जिणे वो, राम नाम धार्जिणे वो, जल में राह बनाते हैं, जिन पर कृपा राम करे वो पत्थर भी तर जाते हैं, जिन पर कृपा राम करे वो पत्थर भी तर जाते हैं. टाळी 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 मायबाप. राम नाम धार्जिणे वो, राम नाम था जिन्हें वो जल में राह बनाते हैं. जिन पर कृपा राम करे वो पत्थर भी तर जाते. ताली ताली. जिन पर कृपा राम करे वो पत्थर भी तर जाते. भगवान परमात्म्याच्या नामाच्या आधाराने पाण्यावर दगड सुद्धा तरलेली आहेत. तरले तरती हा नामधारकाचा ठसा. म्हणून भगवान परमात्म्याचं नामस्मरण ही सतत आपल्या कंठामध्ये असलं पाहिजे, सतत आपल्या ओठावरती असलं पाहिजे. तुम्ही म्हणाल करू, उद्या करू, नंतर करू, परवा करू, पुढच्या वर्षी, असं चालणार नाही. कारण का कोणता दिवस आपला शेवटचा दिवस हे सांगता येत नाही, कोणता श्वास आपला शेवटचा श्वास हे सांगता येत. म्हणून प्रत्येक श्वासा श्वासाला आपण भगवंताचं भजन केलं. सांसों की माला पे, सांसों की माला पे सिमरू में हरि का नाम. सांसों की माला पे, सांसों की माला पे सिमरू में हरि का नाम. अपने मन की.